नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. छान व्ह्यूज येतात च्या व्हिडिओवरती, तर खूप खूप धन्यवाद. बऱ्याच ताईच्या कमेंट पण छान छान येतात आणि लाईक पण छान येतात, तर ना असेच लाईक करत जा, कमेंट करत जा आणि खूप खूप धन्यवाद परत एकदा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही म्हणता हे काय आहे ताई, तर हे आमच्या गावचा बाजार होता. तर ना आम्हाला आठ दिवस जे भाजीसाठी कशासाठी लागतं तर ते सगळं एका दिवशी आणून ठेवावं लागतं, त्यासाठी आज बाजार होता, तर ते घेऊन आलेले आहेत बाजार. तर टमॅटो, कांदे, बटाटे, लसूण जे काही लागतं ना ते एका दिवशी आणून ठेवावं लागतं, कारण आमचं गाव ना छोटंसं आहे, खेडेगाव आहे आणि बऱ्याच जणाला माहीतच असेल की खेडेगावात काही भेटत नाही, त्यामुळे ना एका दिवशी सगळं आणून ठेवलं म्हणजे ताणच नाही. आणि नागिनीचे पानं लागतात कशासाठी, तर जे आपण देवघरामध्ये जो कळस असतो ना आपला घट, त्यासाठी लागतात. त्यामुळे मी सांगत असते दर हप्ते आणतात आमच्या इथे, मंगळवार किंवा मंगळवार किंवा शुक्रवार अमावस्या पौर्णिमा असेल तर मी तो कळस बदलत असते. तर आता म्हणलं चला पटपट बाजाराआधीच भरून ठेवू, म्हणजे सगळे एकदम भरून ठेवलं की एक आठ दिवस पाहायचं काम नसतं. आणि फुटाणे पण आणतात, कधी मध्ये भाजीला टाकते आणि कधी खातात लेकरं खातात, आपण खातो. चला तर आता ना सगळं माझं काम आवरलेलं आहे आणि चहा ना सगळ्यांच्याच आवडीची खूप असते. तर आत्या म्हणल्या की चहा बनव, मग राहिलेलं तुझं काम कर. तर मी आत्याकडे मिरच्या निसायला दिल्या आणि बाकीचे मी जे होतं ते निसून ठेवलं. तोपर्यंत म्हणलं चहा बनवूया. आणि संध्याकाळची चहा ना सगळ्यांसाठीच फ्रेश असते. सकाळी जरी चहा घेतली नाही ना तर संध्याकाळी चहा लागते आम्हाला, तर त्यामुळे ना मी मस्त अशी चहा बनवते. तुम्ही पण या चहा घ्यायला, आणि कोणाकोणाला संध्याकाळी चहा घ्यायला आवडते नक्की सांगा. आणि ही ना माझी शेगडी आहे, तर शेगडीवरती भरपूर स्वयंपाक होतो. तर ते पा मागं ना जे मी हे लावलेलं आहे, पेपर लावलेला आहे वॉलपेपर किचनसाठी ना, माझ्या किचनला नाही स्टाईल नाही, त्यामुळे मी असा वॉलपेपर ऑनलाईन ऑर्डर केला होता आणि तो मागवला होता. तर तो शेगडीमुळे थोडासा खराब झाला आणि जास्त महाग नाही भेटत बरं हा वॉलपेपर, स्वस्तच असतो. साडेतीनशे रुपयाला, अडीचशे रुपयाला जसा घ्यायचा तसा अडीचशे रुपयापासून सुरुवात असते. तुम्हाला जर वॉलपेपर घ्यायचा असेल तर नक्कीच घ्या. जर तुम्ही रेसिपी चॅनल जर करत असाल तर रेसिपी चॅनलसाठी जर बऱ्याच ताईच्या घरी असं सगळ्याच्याच घरी काय वॉलपेपर स्टाईल वगैरे नसते, माझ्या घरी तर नाही, तर मी इथे द साडेतीनशे रुपयाचा वॉलपेपर आणून लावलेला आहे. तर तुम्ही पण लावू शकता जर तुमच्या घरी स्टाईल वगैरे नसेल तर बरं, जर असेल तर काही गरज नाही. माझ्या घरी स्टाईल नाही, साधं सिंपल आहे, खेड्यागावातलं किचन आहे. एक दिवस किचन टूर नक्कीच देईन तुम्हाला.
चला तर आज ना मस्त काळा मसाल्याचं वांगं बनवायचं आहे, त्यासाठीच मसाला भाजत आहे. आणि काळ्या मसाल्याचं वांगं, काळा रस्सा खूप छान लागतो. मी ना का काल तुम्हाला रेसिपी शेअर केली होती चिकन रस्साची, तर त्या चिकन रस्सापेक्षाही हा वांग्याचा रस्सा एकदम टेस्टी होतो. कोणाकोणाला आवडतं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे व्हेज आहे त्यांनी ना हा रस्सा केला पाहिजे, म्हणजेच केलाच पाहिजे. तर त्यासाठी काय केलं, कांदा, टोमॅटो, खोबरं आणि थोडंसं फूल हे छान भाजून घेतलं आणि त्यानंतर नाही पा अशा पद्धतीने वांगे कापून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे आवडते तसे पण घेऊ शकता, पण ना आपल्याला मसाला वांगं बनवायचं आहे तर मी असंच लंबे लंबे कापून घेतले. त्यात आळ्या वगैरे सगळं पाहायचं, नाहीतर असेच कापताना टाकतात. तर इकडे मी जो मसाला आपण भाजला होता ना तो मसाला मस्त मिक्सरला बारीक केलेला आहे आणि अर्धा मसाला ताटामध्ये घ्यायचा आहे आणि अर्धा मसाला तसाच ठेवायचा आहे. आपल्याला भरीव वांगं बनवायचं आहे आणि त्यासोबत रस्सा पण बनवायचा आहे. त्यासाठी ना अर्धा तिखट आहे ते बाजूला ठेवायचं, अर्ध तिखट ताटा घेऊन त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकलं ना खूप चवदार छान वांगे लागतात, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि जेव्हा आपण भाजी बनवतो ना कधी कधी आपण काय करतो, नुसतं वांग्यामध्ये मीठच भरतो, मी पण भरत असते, पण असं जर मसाला वांग्यामध्ये भरला ना तुम्ही खूप छान वांगं लागतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने वांगं नक्की करून पहा, खूप भारी लागतं बरं. आता अशा पद्धतीने मी सगळं भरून घेते. आता ना कढईमध्ये छान तेल घालायचं, तेलामध्ये ना मस्त असं लसूण अद्रकची पेस्ट घालायची. जर तुम्हाला आवडत नसेल नुसता लसूण पण घालू शकता. मला पण अद्रक आवडत नाही बरं, चहामध्येच आवडते फक्त, अशी भाजीमध्ये मी कधीच घालत नाही. बऱ्याच ताईंना आवडत असेल पण मला अजिबात आवडत नाही. चला तर मसाला आणि लसूण छान परतून झाला की हळदी पावडर घालायची, मिरची पावडर घालायची आहे आणि जे घरगुती काळं तिखट आहे हे घालायचं दीड चम्मच. जे घरगुती काळं तिखट असतं ना त्याची टेस्ट खूप भारी असते, रस्सा पण खूप छान होतो. त्यामुळे घरगुती काळं तिखट जर नसेल तुमच्याकडे तर करा. कसं करायचं असेल, तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, मी नक्कीच रेसिपी पण टाकेल तुमच्यासाठी. मस्त छान असा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत छान मसाला परतून घ्यायचा. आणि मसाला कधी कधी काय होतं करपतो, तर मग काय करायचं, थोडंसं अगदी पाणी घालायचं, म्हणजे मसाला करपत नाही आणि तरी पण खूप छान येते. त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. जर तुम्हाला असं पाणी घालायला आवडत नसेल तर जे मसाले असतात ना ते मसाले तुम्ही पाण्यामध्ये भिजवायचे आणि त्यानंतर आपल्या कढईमध्ये घालायचे आहेत. तशा पण पद्धतीने करायचं, नाहीतर थोडंसं पाणी घालायचं म्हणजे तेल छान सुटतं. कोणती पण भाजी करा तरी येण्यासाठी ना अशा पद्धतीने एकदा नक्की परतून पहा, खूप छान तरी येते. तर काय करायचं आता, जे वांगे आहेत आपण मसाला भरलेले ते वांगे या मसाल्यामध्ये घालायचे आणि हे वांगे पण छान परतून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला असं सुक्कं वांगं बनवायचं असेल ना तर असंच नुसतं परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिट शेंगदाण्याचा कूट घालायचा, दोन तीन चम्मच. मस्त सुक्कं वांगं पण खूप टेस्टी लागतं. पण आज आपल्याला रस्सा वांगं बनवायचं आहे, त्यासाठी अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. कोणाकोणाला आवडतं रस्सा वांगं बरं? बऱ्याच ताईंना आवडत असेल. तर हे पहा, मी काल दाखवलं होतं ना तुम्हाला येसूर मसाला, आज पण घालते. आपण फुटाणे वगैरे घालायची काही जरूरत नाही पडत, डाळ काही. तर वेसूर मसाला दीड चम्मच वाटीमध्ये आधीच कालवून ठेवायचा आणि त्यानंतर आपल्या भाजीमध्ये घालायचा. तर येसूर मसाल्यानं रस्सा कोणती पण भाजी करा, रस्सा भाजी खूप टेस्टी होते. त्यामुळे येसूर मसाला तुमच्या घरामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच. अगदी झटपट पण होते. आता जितकं पाहिजे पुरतं पाणी घाला आणि मस्त उकळी काढून घ्या. मस्त आपली वांग्याची भाजी एकदम टेस्टी तयार झालेली आहे. कोणाकोणाला आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू उद्याच्या रेसिपीमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. सगळ्यांनी माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. खूप खूप मनापासून धन्यवाद. मस्तपैकी बाजरीची भाकर आणि असं लाल वांगं काळ्या काळ्या रस्स्याचं मस्त रेडी आहे. चला मी जेवण करते, तुम्ही पण या जेवण करायला. आवडलं असेल तर चला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.